आपण जेव्हा पण थोडीफार का शेती करतोय, थोडीफार केली जास्त केली तरी पण आपल्याला एक मानसिक त्रास असतो की आपण जेव्हा पेरतो वगैरे त्याच्यानंतर ती काढणी वगैरे येते. जसं आता आमचा हा गहू आहे, गहू पेरते वेळी तर पेरलेला, पण आता काढते वेळी जर विचार करायला गेला तर मजूर वगैरे भेटत नाही. जसा म्हणजे माणसं बोलवायची कामाला आमच्या या, पैसे देऊन आपण कामाला बोलवतो, तशी माणसं भेटत नाहीत खरं तर, कारण की त्यांचे पण त्यावेळेला कामं असतात. आणि समजा भेटलीत तरी पण आपल्याला त्यांना पैसे देणे आहेच. मग दीडशे रुपयांनी द्या मजुरी किंवा दोनशे रुपयांनी द्या, कुठे दीडशे असते तर कुठे दोनशे रुपये मजुरी असते. मग आता तसं विचार करायला गेला तर दोन माणसांचं दिवसाची मजुरी दोनशे रुपये घेतला तर तसेच दोघांचे चारशे रुपये झाले. मग असं जर करायचं आहे आणि दीडशे दिला तरी पण बोलला तरी तीनशे रुपये झाले. मग आपण जेव्हा शेती करतोय त्याच्यात पिकतंय किती ते हे आपल्यालाच माहीत असतं. ज्याच्याकडे चांगली क्षेत्र असेल, खतपाणी असेल, त्याच्याकडे चांगला पिकतोय ते ठीकच आहे. पण आमच्यासारख्या भागाकडं छोटे छोटे जे गुंठ्याची जमीन आहे इथे जर करायला गेला तर पिकणं पण थोडंसं मुश्किल होतं. वांढरं माकडं आहेतच, डुकरं आहेतच त्रास द्यायला. मग अशा वेळेला शेती करतो आपण, त्याच्यात जास्त पिकत नाही, थोडंफार पिकतंय, त्याच्यात जर आपण असा पैसा ओतून जर मजूर वगैरे केलेलं आणि त्यांना आपण ते पैसे देत राहिलेलं तर त्याच्यापेक्षा एक सोपी गोष्ट की म्हणजे आम्ही पण आता काही फर्स्ट टाईमच आहे, पण कारण की आमचं कटर वगैरे आता पहिलाच टाईम घेतलेले आहे, मला एवढा सराव पण नाही आहे कापायचं वगैरे, तरी पण बेटर कापतंय. आता हे एवढा आम्ही पट्टा कापलेला आहे, आता नाही नाही बोलला तर आपल्याला माणसांना दोनशे रुपये द्यायचे, तीनशे रुपये द्यायचे, त्याच्यापेक्षा शंभर रुपयाचं पेट्रोल टाकून अर्धा लिटरमध्ये हा एवढा पट्टा कापला जातोय आणि खूप चांगला कापला जातोय. कारण की असं काही त्रास नाही आहे, मानसिक त्रास नाही आहे आपल्याला उन्हातनं वगैरे करत बसा, कारण की ऊन तर आता खूप कडाक्याचं आहे, त्यामुळे उन्हातनं वगैरे करत बसा असं काही नाही आहे. आपल्याला जेव्हा वाटेल तर सकाळचं केलं काम संध्याकाळचं केलं तरी चालतंय आणि मशनीने उलट पटापट कापलं जातंय. थोडा सराव नसल्याने थोडासा त्रास होतोय, पण व्यवस्थित कापलं जात आहे. एवढा आम्ही भाग कापलेला आहे त्यामुळे. आणि फक्त बांधायला आपला घरातला एकही माणूस असला तरी चालतंय मागे. मग हे आहे की हे बघा, जो आहे हा त्रास आहे, ह्याच्यात कसं होतंय, मॅन पॉवर ज्यांच्या घ फॅमिलीत मॅन पॉवर जास्त असते त्यांची वेगळी गोष्ट आहे, पण ज्यांच्याकडे मॅन पॉवर कमी असते, माणसं कमी असतात, त्यासाठी हा एक नवीन उपाय खूप छान आहे, ज्याने आपण म्हणजे कितीही क्षेत्र केलात तरी कापताना वगैरे आपल्याला त्रास येणार नाही, स्वतःच आपण स्वतः करू शकतो. नाहीतर मग ह्या बाबाला बोलव, त्याला बोलव कामासाठी, मग आपल्याला त्रास होतोय, पैसे तर आपण देतोयच. मग हे एक सोपी गोष्ट आहे की आपल्याकडे कटर असेल तर त्याचा खूप चांगला वापर होतोय.
आणि हा जो गहू पेरलेला आहे हा आम्ही म्हणजे असंच फोकलेला आहे. त्यावेळेला आमच्याकडे कटर नव्हता आणि असं विचार पण नव्हतं की आपण कटर वगैरे घेऊ, मग त्याच्यासाठी असं व्यवस्थित वगैरे पेरला पाहिजे. आता ह्या कटरसाठी जर आपण गहू पेरायला गेलेलो आहे तर पाबारीचा गहू पाहिजे किंवा टोकन यंत्राचा असतो त्याचा गहू पाहिजे. काय आहे की सरळ असेल तर ते कापायला वगैरे खूप चांगलं पडतो, त्यामुळे हे कटर अगदी पटापट कापतो आणि लवकर पण होतं. आणि त्याला बघा कधी पण दाणे जास्त येतात. तो जो आपण टोकून गहू काढतो करतो किंवा पाबारीचा गहू असतो तो खूपच छान येतो आणि जास्त प्रमाणात गहू येतो. पण आम्ही त्यावेळेला असा विचार नव्हता, तेवढी काय आयडिया नव्हती की आपण एवढं सर्व करू शकतो. आणि असंच आम्ही फोकलेला गहू आहे आणि फोकलेल्या गव्हात थोडासा त्रास होतोय कटरनी. आता माणसं पण कमी पडलेत, सर्वांचंच काढायला आलंय, मग कोणाला काय बोलवायचं, त्यामुळे म्हणलेलं की स्वतःच काढावं आणि कटरचा वापर करावा म्हणून ट्रायल मारलेली. त्यात खूप छान येतंय गहू काढायला. थोडासा त्रास होतोय आपल्याला सराव नसल्यामुळे. ज्यांना सराव आहे ती अगदी व्यवस्थित पटापट कापून साईडला ठेवतात, पण आपल्याला सराव नसल्याने थोडासा त्रास होतोय. आणि हा जो असा फोकलेला गहू आहे ह्याच्यात पण थोडा त्रास होतोय, कारण की इकडे तिकडे होतोय, पण तरी पण चांगला कापला जातोय. आता हा बघताय तुम्ही एवढा पट्टा कापलेला आहे. ह्या पट्ट्यात अगदी म्हणजे असं काही शिल्लक नाही आहे. आणि काय होतंय, आपण जेव्हा कटरने कापतो त्यावेळेला मात्र ना अगदी खालनं व्यवस्थित तासला जातो, ह्याच्यात सड वगैरे जास्त राहत नाही. आणि आपण जेव्हा विल्यान कापतो त्यावेळेला सड वगैरे राहतो. समजा आपण चालताना आपण पेंड्या वगैरे उचलायला जातो त्यावेळेला सड पण आपल्याला लागतात आणि सड खूप जोरात लागतात पायाला वगैरे. त्यामुळे ह्याच्यात ना अजिबात असं सड वगैरे राहिलेला नाहीये, खूप चांगलं आहे कापणं वगैरे. त्यामुळे अशा यंत्र आपल्याकडे जर असला तर त्याचा असा उपयोग केला पाहिजे. कारण की काय होतंय, आपल्याला ती मॅ जी माणसं लागतायत त्याची पण गरज नाहीये. आपण पटापट आपला थोडक्यात काम उरकू शकतो. जो आपल्याला जास्त टाइम लागतोय, अख्खा अख्खा दिवस काम करायला लागतोय, तिथे आपण समजा सकाळचे तीन चार तास केलेला, संध्याकाळचे तीन चार तास केलेला, सा ऊन सरला की तरी चालतंय, उन्हातनच करायची गरज नाही. पण जर आपण समजा हाताने कापायचा असेल विल्याने तर मात्र आपल्याला अख्खा दिवस कंटिन्यू काम करायला पाहिजे. सकाळी आलं तर दुपारी माणसं पण तेवढीच काम करणार, मग ऊन वगैरे तर लागतंयच आहे, त्यामुळे आपल्याला तो एक त्रास होतोय मानसिक. त्याच्यासाठी हा एक उपाय खूप चांगला आहे.
आता हा कटर चालू केलेला आहे आणि कसं कापतंय ते मी दाखवते. सराव नसल्याने थोडं थोडं माझं चुकतंय, पण कसं आहे ना की जी जास्त आपल्याला कष्ट करायला लागतंय तिथं ही एवढी कमी क कष्ट करायला लागतात आणि लवकर सुद्धा होतंय आणि व्यवस्थित कट होतंय आणि साईडला पण व्यवस्थित पडतोय. त्यामुळे एक आपला जो जास्त त्रास होतोय तो कमी होतोय. आणि असं कटिंग करत राहिलेलं तर माणसं पण आपल्याला गरज नाहीये आणि टाइम पण आपला कमी लागतोय, कमी टाइमात जास्त काम होतंय.
म्हणून प्रत्येकाने असं काहीतरी नवीन करायचं ज्याने आपल्याला माणसांचा त्रास नाही. आपण दोन माणसं असली तरीसुद्धा आपलं काम व्यवस्थित होतंय. आणि पुढच्या टायमाला मी एक चांगलं काम करणार की जे फोकलेलं आहे तिथं मात्र टोकन यंत्रानेच हे करणार आहे, नाही तर पाबारीन, कारण की ह्या कटरने पटकन कापलं जाईल. आणि व्यवस्थित कापल्यामुळे काय होतंय की आपला दाणा पण चांगला बसतोय. जर आपण टोकन यंत्राने टोकलेला असेल तर दाणा पण खूप चांगला असतो आणि आपल्याला कापायला सुद्धा चांगलं पडतं. ज्याने आपण कापत नेलेला की ते साईडला व्यवस्थित.
आता मला सराव नसल्याने हा एक त्रास होतोय, कारण की ज्यांना सराव झालेला आहे, ज्यांना अगदी प्रॅक्टिस झालेली आहे पूर्ण, त्यांचं मात्र कसं होतंय, जी आपण पेंडी वगैरे बांधतोय ती पेंडी अशी पूर्ण घेऊन एका साईडला व्यवस्थित ठेवतात, पण त्यांची प्रॅक्टिस झालेली आहे. पण भविष्यात आमची पण प्रॅक्टिस होणारच आहे, कारण की आत्ता सुरुवात आहे आमची जस्ट. त्यामुळे बघा असं लाईनीत कापून ठेवलेलं आहे. आणि एक त्रास आहे, हे फक्त असं जुळून ठेवून बांधून तरी चालतंय, हे पण पटापट होतंय. पण जर सुरू आपण जर विळ्याने जर कापायला गेलेला तर मात्र हा एवढा पट्टा कापायला नाही नाही म्हणला तरी अर्धा तास लागतोय. मग मशनीने पटकन होतोय आणि बांधायचा पण त्रास नाही, एकान कापत न्यायचा एकान बांधत न्यायचा. दोन माणसं आपली आहेत ना तर दोन माणसात हा काम पटकन होतोय. ह्याच्यात दोन माणसं पैसे देऊन जर आपण घ्यायचं बोलला तर तो एक त्रास आहे, आपला पैसे पण जातोय. मग त्याच्यापेक्षा कमी पैशात आपण हे पटकन करू शकतो आणि नवीन पद्धतीने. त्यामुळे ह्याचा माणसांचा त्रास नाही बोलवायला कोणाला. आपण दोन माणसं असलीत ना तरी पण दोन माणसं ही पटकन कामं उरकू शकतात. आता भात वगैरे कसं आपण साईडला ठेवतोय तसंच हा बघा व्यवस्थित अगदी लाईनीशीर आहे, ह्याला जमा करताना पण त्रास नाहीये, पटापट हा जमा करता येतोय. ते बघा सर्व जमा केलेलं आहे, तसंच हा पटकन जमा करून बांधायला वगैरे जमतोय. त्यामुळे आपण जेव्हा पण शेती वगैरे करतो त्यावेळेला जी काही माणसांचा त्रास वगैरे होतोय त्याच्यात हे एक वेगळी नवीन पद्धत खूप चांगली कामाची आहे. जसं म्हणलात की आता आमच्याकडे आजपर्यंत आम्ही हातान कापत आलेलो आहे, त्याच्यात आम्हाला किती त्रास झालेला आहे तो माहिती आहे, कारण की आम्ही दोघंच असल्याने आम्हाला माणसं बोलवायला लागतात कामाला वगैरे. मग समजा एखादा माणूस म्हणेल माझा पण आलेला आहे, दुसऱ्याचा पण आलेला असतं, कारण की ही जी शेती आपण करतोय ती आपण जसं भात सर्वांचा एकसाथ असतो तसंच गहू पण इकडे सर्वांचा एकत्र असतो. मग ज्वारी असू दे काही असं सर्व एक पीक सर्वांचा एकत्र असतो. आणि समजा सोबत पेरलेला असेल तर मात्र काढायला पण ते सोबत येतं, मग त्या पण माणसाचा वडाताण होतो. मग अशाने आपण वाट बघत राहणार तर सर आपले जनावर येऊन वाट लावणार, आणि वाट लावली की पुन्हा ते जे आपल्याला कापायला त्रास होतोय ते वेगळंच होतंय. मग त्याच्यापेक्षा आपला टायमिंग आलेला आहे काढायचा, आपलं कटर घ्या स्वतःच आणि स्वतः पटापट कापत जा, दोन माणसांचं पटकन काम होतंय आणि ह्याच्यात त्रास पण होत नाही.
टायमिंग पण आपण स्वतः ॲडजस्ट करू शकतो, कारण की ह्याला अख्खा दिवस म-, मरमर करायची गरज नाही आहे. तर थोड्या टायमात आपला हा हे जो कटर आहे तो पटकन काम करून मोकळा होतोय फक्त, आणि पेट्रोल पण जास्त लागत नाही. माणसांना जेवढे आपण पैसे देतोय त्याच्यापेक्षा कमी पेट्रोलमध्ये आपलं सर्व हे काम होतंय.